आपण केलेल्या कामाचं जेव्हा कौतुक होत असतं प्रेक्षकांकडनं स्पेशली, तेव्हा नेहमीच खूप छान वाटतं. आमचं आम्ही असंच आमच्या बाबांना सांभाळलं होतं, हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मलाही दोन सेकंद भरून आलं होतं की इतकं लोक रिलेट करतायत. संसार येतो त्यामुळे इक्वली आम्ही दोघं एकमेकांना छळत असतो वेगवेगळ्या अर्थात गोष्टींसाठी. टेन्शनमध्ये मला वाटतं बेस्ट परफॉर्मन्स होतो, कॅज्युअल याच्यात जनरली फंबल्स पडतात. नाटक म्हणजे स्टेजवरचं दुसरं जगणं आहे असं मला वाटतं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. झी नाट्य गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा सोहळा आहे आणि रेड कार्पेटवर गौतमी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त, छान.
खूप सुंदर दिसतीयेस आणि Ghalib या नाटकासाठी अ, सध्या तुझं नाव सगळीकडेच आहे.
Thank you so much.
काय फिलिंग्स आहेत, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय. आपण केलेल्या कामाचं जेव्हा कौतुक होत असतं प्रेक्षकांकडनं स्पेशली, तेव्हा नेहमीच खूप छान वाटतं आणि अ, त्यांनी नवी उमेद मिळते परत परत अशा भूमिका करण्याची आणि अ, त्याचे प्रयोग करण्याची.
तर गालिब या नाटकातून एक पोचपावती अशी मिळाली असेल प्रेक्षकांची, आठवणीत राहणारी पोचपावती कोणती आहे?
अ, बऱ्याच आहेत तशा. अम, खरं सांगू का, जेव्हा लोक आतमध्ये काही जण रडत रडत आले होते आणि अ, ते म्हणत होते की आमचं आम्ही असंच आमच्या बाबांना सांभाळलं होतं, हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मलाही दोन सेकंद भरून आलं होतं की इतकं लोक रिलेट करतायत अ, त्याला. सो
बरं, नाटकांमध्ये तर तू आता अव्वल झालेली आहेस, पण सोशल मीडियावर आम्ही स्वानंदसोबतच्या रील्स बघतोय, त्याबद्दल काय सांगशील? कोण कोणाला जास्त छळतंय?
आम्ही दोघंही एकमेकांना तेवढंच छळतो I guess. त्यामुळे म्हणजे संसार येतो त्यामुळे इक्वली आम्ही दोघं एकमेकांना छळत असतो वेगवेगळ्या अर्थात गोष्टींसाठी. <laughs>
बरं, तरी आता लग्नानंतरची लाईफ कशी चालू आहे, काय सांगशील?
खरं सांगू, काहीच वेगळं वाटत नाहीये. फक्त आता मुंबईला येऊन राहतीये एवढंच, बाकी काहीच वेगळं वाटत नाहीये. छान वाटतंय. अ, एक नवीन सगळं आपण एक्सप्लोअर करतो लग्नानंतर, त्याच्यामुळे त्या एक्सप्लोअर करण्यातच आहोत आत्ता आम्ही आणि छान वाटतंय.
तर आपण एक रॅपिड फायर खेळतोय. धाकधूक जास्त कधी वाढते, पहिली घंटा की तिसरी घंटा?
तिसरी घंटा अर्थात.
नाटक, मालिका की चित्रपट?
अ, आत्ता मी नाटक करतेय त्याच्यामुळे नक्कीच नाटक. चित्रपट विचारला की तेव्हा बघीन काय उत्तर द्यायचं.
बरं, नाटकात लीड रोल की लक्षात राहणारी एक एंट्री?
काय सॉरी?
नाटकात लीड रोल की लक्षात राहणारी एक एंट्री?
लक्षात राहणारी एक एंट्री अर्थात.
प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट की सेल्फी काढून सोशल मीडियावर मिळालेलं प्रेम?
टाळ्यांचा कडकडाट, बास तिथेच थांबावं. <laughs>
भूमिकेसाठी तयार होताना भूमिकेमध्ये रमणं की चिल मारणं?
नाही, अर्थात भूमिकेमध्ये रमणं. चिल मारणं शक्य नाही नाटकामध्ये आणि मारूही नाही तो. <laughs>
ओके. विंगेत उभं राहून डायलॉग आठवणं की सुरू असलेल्या नाटकाचा आनंद घेणं?
I guess सुरू असलेल्या नाटकाचा आनंद घेणं, कारण डायलॉग आठवून काही उपयोग नसतो, तिथे जाऊन व्हायचं ते होतं. <laughs>
बरं, टेन्शनमध्ये फंबल पडतात की बेस्ट परफॉर्मन्स होतो?
टेन्शनमध्ये मला वाटतं बेस्ट परफॉर्मन्स होतो. कॅज्युअल याच्यात जनरली फंबल्स पडतात.
ओके.
रंगभूमीवर भूमिका साकारताना काय पाहायला जास्त आवडतं, प्रेक्षकांचा हास्य कल्लोळ की पाणावलेले डोळे?
दोन्ही दोन्ही महत्वाचं असतं, कारण म्हणजे जर का आपण रडवतही असू आणि हसवतही असू तर ते कमाल आहे ना. हां.
भूमिकेला नाट्यगृहात मर्यादित ठेवणं की घरी घेऊन घरी घेऊन जाणं?
नाही, भूमिकेला नाट्यगृहात मर्यादित ठेवणं. कधीच भूमिका घरी घेऊन जायची नसते, नाही तर त्याचा त्रास होतो.
पहिला प्रयोग की हाऊसफुल?
पहिला प्रयोग. <laughs>
आणि शेवटचं, नाटक म्हणजे तुझ्यासाठी काय एका शब्दात?
नाटक म्हणजे स्टेजवरचं दुसरं जगणं आहे असं मला वाटतं. माझं म्हणजे माझं दुसरं आयुष्य असतं ते. ते तीन तास मी वेगळ्या आयुष्यात असते आणि बाकी मी माझी नॉर्मल जगत असते. <laughs> परकाया प्रवेश अगदी खरं सांगायचं तर.
बरं, तुला खूप खूप शुभेच्छा आणि वुमन्स डे येतोय तर तुला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुला पण, तुला पण. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.